श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण स्वयंपाकघरातील काही गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या कधीही संपू देऊ नका. हो मंडळी, घरातील स्वयंपाकघर हे ऊर्जा आणि लक्ष्मीचं केंद्र असतं. ज्याप्रमाणे आपण घरात स्वच्छता ठेवतो, तसंच स्वयंपाकघरात काही गोष्टींचा वापर अत्यंत काळजीपूर्वक करावा लागतो. पहिली गोष्ट, साधा कांदा, लसूण यांचे थोडक्यात संपू देऊ नका. हो मंडळी, या गोष्टी घराच्या ऊर्जेला नकारात्मक करू शकतात. स्वयंपाकघरात सतत या गोष्टी ठेवणे आवश्यक आहे, पण संपू देणे नाही. यामुळे घरात अडचणी, तणाव वाढतो आणि आर्थिक परिस्थिती स्थिर राहत नाही. दुसरी गोष्ट, लवण किंवा मीठ. हो, मीठ हे घरात संपत्ती आणि स्थैर्याचे प्रतीक मानले जाते. परंतु जर तुम्ही हे कधीही संपू दिलं तर घरात संपत्तीची ऊर्जा कमी होते. मिठाचा उपयोग स्वयंपाकात करा, पण संपू म्हणून देऊ नका. यामुळे घरात आर्थिक स्थिरता टिकून राहते. तिसरी गोष्ट, तेल किंवा तूप. हो मंडळी, तूप हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. घरात सतत स्वच्छ आणि पवित्र तेल, तूप असावे, पण ते कधीही संपू देऊ नका. तेल संपू दिल्यास घरातील सुख, समृद्धी कमी होते आणि स्वयंपाकघराची ऊर्जा कमी होते. चौथी आणि शेवटची गोष्ट, अन्नधान्य किंवा धान्य. मंडळी, अन्नधान्य हे घरात समृद्धी आणते, पण जेव्हा आपण ते संपू देतो तेव्हा घरातल्या समृद्धीची ऊर्जा नष्ट होते. स्वयंपाकघरात धान्य स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवावे, पण संपू देऊ नका. म्हणजे मंडळी, या चार गोष्टी कधीही संपू देऊ नका. एक. कांदा, लसूण, सांदा. दोन. मीठ, लवण. तीन. तेल, तूप. चार. अन्नधान्य, धान्य. हे लक्षात ठेवलं तर घरातील लक्ष्मीचं वास टिकतं. घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. म्हणून मंडळी, स्वयंपाकघरात स्वच्छता ठेवणे महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण या गोष्टींची काळजी घेतो तेव्हा घरातील ऊर्जा संतुलित राहते. स्वयंपाकघर हे फक्त जेवण बनवण्याचे ठिकाण नाही, तर घराची ऊर्जा टिकवण्याचं केंद्र आहे. माझा छोटासा संदेश, स्वयंपाकघरात पवित्रता, शांती आणि समृद्धी ठेवायची असेल तर या गोष्टींची काळजी घ्या. कधीही संपू देऊ नका. हे लक्षात ठेवणं तुमच्या घरातील लक्ष्मी आणि घराची ऊर्जा टिकवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरात सुख, समाधान, समृद्धी राहील. माझ्या मंडळी, स्वामी समर्थ म्हणतात, जे घरात स्वच्छ आणि पवित्र असतं तेच घरातले संकट दूर करतं.
तर मंडळी, हा छोटासा पण प्रभावी उपाय तुमच्या घरात नक्की करा. या गोष्टी लक्षात ठेवा आणि घरातलं स्वयंपाकघर सदैव पवित्र ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तसेच ओम गण गणपते नमहा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून बाप्पांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. मंडळी, लक्ष्मीची कृपा कायम राहो, घरात सुख समृद्धी वाढो. श्री स्वामी समर्थ नमहा.